नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आम्ही आज इथे आलेलो आहोत महाबळेश्वर फिरायला. तुम्ही बघू शकता, एक समोर आम्ही गाडी केलेली आहे, दिसते आहे. इथे महाबळेश्वरला पोहोचल्यानंतर आम्हाला बसस्टँडलाच महाराष्ट्रची एक गाडी म्हणजे बुक करायसाठी आम्हाला सांगितली होती, इन्फॉर्मेशन दिलेली होती. तर आम्ही ते 2000मध्ये महाबळेश्वर दर्शनासाठी आम्ही गाडी बुक केली. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली होती की जस्ट आम्ही साताऱ्याहून महाबळेश्वरला पोहोचलो होतो, तर आम्हाला थोडा नाश्ता वगैरे करायचा होता, तर आम्ही ते तिथे आटपला आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या गाडीने, जी आम्ही गाडी बुक केली होती त्या गाडीने आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. तर आम्ही ठरवल्याप्रमाणे नवीन महाबळेश्वर आणि जुनं महाबळेश्वर हे आम्ही फिरण्यासाठी निघाले आहोत. तर आमचं हे पहिलं स्पॉट आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि रमणीय वातावरण इथे दिसते आहे. बघा, प्रारब्ध आणि तिचे पप्पा पहिल्या स्पॉटवर आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि ते वरती चढण्याचा प्रयत्न करताय प्रारब्ध. बघू शकता, महाबळेश्वर हे फिरण्यासाठी खूप आणि खूप सुंदर स्पॉट आहे मित्रमैत्रिणींनो. तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट द्या एकदा. हे दोन भागामध्ये डिवाईड आहे, एक नवीन महाबळेश्वर आणि एक जुनं महाबळेश्वर. ते दोघांचं फिरण्यासाठी आम्ही 2000ची गाडी बुक केली. महाबळेश्वरला पोचल्यानंतर बसस्टँडलाच तुम्ही तिथे पॉम्पलेट घेऊन काही माणसं उभे राहतात आणि तिथल्याच व्यक्तीने आम्हाला गाईड केलं होतं. तर आम्ही गव्हर्नमेंटचीच ती गाडी आहे, अशी स्कीम आहे म्हणाले, तर आम्ही त्यांच्याशी भेटलं, आम्ही 2000त ती गाडी बुकिंग केली. तुम्ही बघू शकता प्रारब्ध आणि पप्पा किती एन्जॉय करतात. मी सुद्धा खूप एन्जॉय केलं इथे. प्रारब्ध हाय करतोय. तुम्ही बघू शकता की किती सुंदर असं वातावरण आहे इथे. मी माझी पण थोडंसं शूट घेतलेलं आहे, मला पण खूप छान वाटत होतं. तर इथे मी माझं थोडंसं व्हिडिओ क्लिप घेतलेली आहे. मला इथलं वातावरण खूप आल्हाददायक वाटलं मित्रमैत्रिणी. तुम्ही बघू शकता ऊन आहे, दुपारची 1:30 ते 2 वाजताची वेळ आहे मित्रमैत्रिणींनो. ऊन आहे, पण ऊन अशी आहे की ती बोचणारी नाही. छान वाटत होतं, मनाला असं आनंद वाटत होतं. हे बघू शकता माझं बाळ इथे आलेलं आहे, मला थोडंसं लाड करायला लागलं आहे. आम्ही तिथून थोडंसं केलं, फोटोशूट केले, व्हिडिओ केलं आणि तिथून आम्ही निघालेलो आहोत.
इकडे बघ, इकडे बघ.
मग तिथेच बाजूला एक आणखी एक स्पॉट होता.
इकडे बघ, इकडे बघ.
दुसरं.
तर एकूण तिथे मित्रमैत्रिणींना आम्हाला 19 स्पॉट दाखवण्यासाठी आम्ही अशी गाडी बुक केली होती, परंतु आम्ही ते काही मोजले नाही, कारण की आम्ही एन्जॉय करण्यात रमलेलो होतो पुष्कळ, त्याच्यामुळे आम्ही काही ते स्पॉट मोजले नाही. परंतु आम्ही पुष्कळ ठिकाणी फिरलेलो आहेत. तुम्ही पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये हा व्हिडिओ बघू शकता, कारण की व्हिडिओ खूप लांब लचक होईल, त्यामुळे मी ही दोन भागमध्ये डिवाईड केलेला आहे.
इकडे. इकडे इकडे.
याच्यानंतर प्रतापगड, भवानी मातेचं दर्शन, आणखी महाबळेश्वर दर्शन, शिवकालीन खेडेगावाचं पार्ट 1 पार्ट 2 मी माझ्या चॅनलला अपलोड केलेलं आहे, तर तुम्ही ते नक्कीच बघा, तुम्हाला खूप सुंदर आणि रमणीय आणि आनंददायी वाटणार.
आगे.
आता आम्ही तिथून निघालेलो आहोत, बघू शकता तुम्ही.
नको करू.
आम्ही तिसऱ्या स्पॉटवर पोचलो, ते आहे तर मंदिराचं दर्शन घ्यायला. इथे दोन मंदिर आहेत, तुम्ही बघू शकता. हे फर्स्ट मंदिर आहे, आम्ही इथे पोचलेलो आहे. बघू शकता हे रुद्राक्षाच्या आकाराचं शिवकालीन मंदिर आहे. शिव शंभू तुम्ही जे म्हणता तेच शिवकालीन मंदिर रुद्राक्षाच्या आकाराचं आहे. बघू शकता इथे आमच्या दोघांची एंट्री झाली आहे, माझ्या बाळाची आणि माझी. बघू शकता पूर्ण दगडाचं असं मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे. बघू शकता काळ्या दगडाचं बनलेलं आहे. इथे पोचल्यावर एकदम छान असं वाटायला लागलं, मन प्रसन्न वाटायला लागलं. उन्हातून आम्ही आलेलो होतो, मंदिरात प्रवेश केला. त्यानंतर हे जे माती दगडाचं जे बनलेलं असतं ना मित्रमैत्रिणींनो, हे खूप थंड असतं. तर या मंदिरात आम्ही पोहोचलो, इथे थोडंसं दर्शन वगैरे केलं, तर आम्हाला खूप छान वाटलं, थंड वाटत होतं आतमध्ये गेल्यानंतर. मी बाळाला म्हटलं की तू पण जय कर, तर तो पण तिथे पहिल्यांदा मित्रमैत्रिणींनो माझ्या बाळाने पहिल्यांदा इथे दर्शन घेतलं आणि जय केलं. याच्या आधी कधीच त्यांनी देवासमोर असं मान खाली वाकवली नव्हती, कारण की तो छोटा आहे आणि त्याला एवढं कळत पण नाही. परंतु मी पहिल्यांदा त्याला म्हटलं तर त्याने हे केलं. मित्रमैत्रिणींनो बघू शकता तुम्ही, तो किती छान पद्धतशीर एन्जॉय करून राहिलेला आहे, दर्शन घेऊन राहिलेला आहे. तो लहान आहे मित्रमैत्रिणी, त्याला कळतसुद्धा नाही आपण काय करत आहोत, परंतु ते त्याची आठवण म्हणून आपण ते टिपलेलं आहे सगळं. तो मोठं झाल्यानंतर हा व्हिडिओ बघणार, त्याला खूप आनंद होईल की मी छोटा होतो, किती ॲक्टिव्ह होतो, माझ्या आईवडिलांनी मला महाबळेश्वरला नेलं, तिथलं मी रुद्राक्षाच्या आकाराचं शिवलिंग बघितलं, शिव या देवाचं मी दर्शन घेतलं. आम्ही इथे दर्शन घेतलेलं होतं. आता आम्ही इथून निघणारच होतो. मग मी याच्या वडिलांना रिक्वेस्ट केली की तुम्ही पण दर्शन घ्या, यांनी पण दर्शन घेतलं. मित्रमैत्रिणींनो, आम्हाला इथलं वातावरण खूप छान वाटत होतं, थंड वाटत होतं.
तुम्ही बघू शकता, मी होईल तेवढं व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे तेवढं रेकॉर्ड करण्यात मनाईच असते, परंतु आता आपण आलेलोच होतो तर आपण म्हटलं की प्रत्येक गोष्टी टिपून घ्यावी.
प्रारब्ध घंटी वाजवते, घंटी वाजवा
प्रयत्न केला टिपण्याचा. बघू शकता तुम्ही इथे घंटा होती, तर प्रारब्ध वाजवत होता.
जोरात जोरात.
बघू शकता तो किती एन्जॉय करत आहे. त्याला खूप छान वाटते मित्रमैत्रिणींनो आवाज ऐकायला. टन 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 बोलत होता. समोर निघाल्यानंतर वेफर्सची दुकान होती. बघू शकता किती चांगल्या चांगल्या प्रकारचे इथे वेफर्स होते.
काय माहिती काय खाकरा असेल बहुतेक.
चणा, भाजलेला चणा, काय म्हणते, मेथी, खाकरा, असे वेगवेगळ्या प्रकारची मटरी होती. बघा भाकरवडी आहे, कुरकुरे आहेत.
नाही, कुरकुरे सारखं काय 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 घ्यायचं आपल्याला?
बघा बघू शकता तुम्ही मित्रमैत्रिणींनो. तसं तर कॉस्टलीच होतं, परंतु खायला स्वादिष्ट होतं. काही प्रमाणात आम्ही एक घात हे जे शेंगदाणे होते ते आम्ही तिथून विकत घेतले.
पाणीच नाही आहे ना, ते इथून पाणी पडते तोंडातून.
मग पुढे गेल्यानंतर मित्रमैत्रिणी आणखी एक मंदिर होतं.
हा, 500 रुपये दंड पण दिले.
बघू शकता, याला पंचगंगा नदी म्हणतात, म्हणजे पाच नद्यांचा संगम आहे इथं. तर हे पंचगंगा मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. तुम्ही बघू शकता इथं पाच नद्यांचा संगम आहे. सावित्री बघू शकता, गायत्री, सरस्वती, वेन्ना बघू शकता. नावं तुम्हाला दिसतच असेल. कृष्णा नदी आहे. अशा पाच नद्यांचा संगम इथे आहे मित्रमैत्रिणींनो. हे मंदिर पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास अलाउड नव्हतं, परंतु मी थोडंसं लपून चुरून व्हिडिओ केलेला आहे. बघू शकता तुम्ही इथे एक छोटीशी पूजा मांडलेली होती. इथे बघू शकता, इथे खूप सारं असं पाण्यामध्ये सिक्के टाकलेले होते, कॉइन्स टाकलेले होते. भरपूर जे दर्शन करायला येतात त्यांनी इथे दर्शन घेतलेलं आहे. हे बघू शकता, गौमुखातून तुम्ही इथून पाणी येते. हे पाच नद्यांचा मिळून जे पाणी येते मित्रमैत्रिणींनो ते आहे. इथे खाली पडते. इथे प्रत्येक भक्त येतात आणि दर्शन घेतात, पाणी पितात, परंतु फ्रीजलाही
क्लॅरिटी नाही केलं ना.
येत येत ए मागे सर का जरासं.
कमी पाडणार एवढं गार पाणी होतं मित्रमैत्रिणींनो. आम्ही हे पिलेलं आहे.
घेतो थांब, मी आधी जातो खाली, मग तू ये.
तुम्ही पण या मंदिराची नक्की आणि नक्कीच भेट घ्या. आलेच तर महाबळेश्वरला या आणि नक्की या मंदिराचं तुम्ही दर्शन घ्या मित्रमैत्रिणींनो.
ये असा माझ्या
आता आमचं इथं सगळं दर्शन आटपलेलं होतं. प्रारब्ध चालण्यासाठी घाई करत होता, तर त्याच्या पप्पाने त्याला घेतला आणि म्हणाले चला बाहेर जाऊया.
चौकशी.
हे बघू शकता त्यांच्या हातामध्ये तुम्हाला लाकडाची खेळणी दिसत आहे. तो एक बेडूक आहे. आम्ही तिथल्या शॉपमधूनच विकत घेतला होता 350 रुपयाला. मित्रमैत्रिणी, हे मंदिराचं दृश्य तुम्ही अगदी चांगल्याने आणि नीट पद्धतशीरपणे बघून घ्या मित्रमैत्रिणी, खूप छान आहे. इथे लाकडी खेळणी प्रसिद्ध आहे मित्रमैत्रिणींनो. आम्हाला त्यांनी व्हिजिटिंग कार्ड पण दिलेला होता.
तुम्हाला स्वस्तात आम्ही हे देऊ बा असं म्हणत होते. तर मी त्यांचं कार्ड घेतलं आणि लाकडी खेळणी आणि कंगवा ते सुद्धा विकत घेतलं मित्रमैत्रिणी तिथून.
प्रारब्ध हाय कर.
वस्तू तशा स्वस्त पण होत्या, महाग पण होत्या, पण खूप छान होत्या. आणि आता आम्ही नेक्स्ट स्पॉटला पोचलो मित्रमैत्रिणींनो.
ओ लबो मुलगा आहे त्याच्या छोटा लबो.
तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघू शकता मित्रमैत्रिणींनो, इथे बहुतेक 7 ते 8 स्पॉट होते मित्रमैत्रिणींनो.
तिच्या पोटाला बाळ चिटकलेला आहे.
इथून खाली उतरल्यानंतर एक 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 स्पॉटला आम्हाला भेट द्यायचं होतं. बघू शकता इथे मंकी आहे, माकडं खूप खूप आणि खूप, मी म्हणते लाखोच्या वर माकडं तुम्हाला इथे मिळतील, परंतु ते काही करत नव्हते.
अरे सोना मी.
मला थोडं भीती वाटत होती, परंतु ते काही करत नव्हते. खूप छान असं वातावरण आहे मित्रमैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही किती खच दरी आहे. इथलं वातावरण बघा किती म्हणजे थंड पण.